भीम, जय भारत. मी अंकित वाघमारे. गेल्या एक दिवसापासून मित्रांनो, आपण सर्व पाहत आहोत, आपण वावरत आहोत समाजात. गेल्या अनेक दिवसापासून जे टी व्हीवरती, माध्यमांवरती जे दिसत आहे आपल्याला, स्त्रियांवरती वारंवार अन्याय, अत्याचार, बलात्कार हे प्रकरणं वाढतच चाललेले आहेत. ह्याला कुठंतरी आळा बसावा का नाही? बसलाच पाहिजे. आणि हे भीतीचं वातावरण येथील स्त्रियांच्या मनात, पुरुषांच्या मनात, विद्यार्थ्यांच्या मनात कुठंतरी चाललेलं आहे. आणि स्त्रियांसाठी राज्य शासन लाडकी बहीण योजना किंवा अ, केंद्र सरकार बेटी बढाव बेटी पढाव अशा योजना काढतंय आणि दुसरीकडे जे जे नराधम आहेत ह्यांना कुठंतरी मोकाट सोडण्याचा प्रकार चालू आहे. हे कुठपर्यंत चालणार? हे कायद्याचं राज्य आहे का नाही, हा प्रश्न येथील नागरिकांना पडतोय. आणि आमचा सुद्धा सरकारला हाच प्रश्न आहे की जर हे कायद्याचं राज्य असेल तर ह्या ह्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि गुन्हा करणाऱ्यांच्या मनात कुठंतरी भीती पाहिजे, नाके येथील जनतेच्या मनात भीती असली पाहिजे या नराधमापासून. आम्ही कित्येक दिवस बघत आहोत की मागे आंध्र प्रदेशसारख्या राज्यामध्ये जे पोलीसवाले ज्या डॉक्टरनीवरती बलात्कार झाला होता तिला न्याय मिळवून दिला अगदी ताबडतोब. तोच नाही महाराष्ट्रात का होऊ शकत नाही, असा असणारा प्रश्न आम्ही इथल्या गृहमंत्र्याला विचारतो, मुख्यमंत्र्याला विचारतो की त्याच धर्तीवर तुम्ही असा न्याय का देत नाही, जेणेकरून ह्या स्त्रियांवरती जे अन्याय, अत्याचार, बलात्कार जे प्रमाण वाढत आहे ह्याला कुठंतरी आळा बसेल. अन्यथा वारंवार हे प्रकार कुठेतरी चालूच असतील आणि इथल्या स्त्रियांना आणि इथल्या नागरिकांना हतबल होऊन कायदा आपल्या हातात घ्यावा लागेल. आणि जे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचे हातपाय कलम केले होते, तोच प्रकार येथील येथील नराधमाच्या बाबतीत आम्हाला करावा लागेल का काय, असा असणारा प्रश्न आज आमच्या मनात येतोय. त्यामुळे मित्रांनो, आज हे जे माझ्या मनात चाललेलं आहे, असे कित्येक लोकांच्या पण मनामध्ये हा विचार चाललेला आहे. तो विचार, त्या विचाराची कुठेतरी अंमलबजावणी व्हायची जर नसेल तर सरकारने ताबडतोब याची कुठेतरी याचा उपाययोजना करून पीडितेस न्याय मिळायसाठी आणि कायद्याचं कुठेतरी धाक राहण्यासाठी ताबडतोब उपाययोजना केल्या पाहिजेत. अन्यथा येथील नागरिक जे आहेत ते स्वतः कायदा हातात घेतील आणि न्याय काय असतो ते दाखवून देतील. एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.